नमस्कार मैत्रिणी, shridevi creation क्लासमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ते आपण कटोरी ब्लाऊज शिकणार आहोत. तर कटोरी पेपर कटिंग आहे ते आज मी शिकवणार आहे. तर तुम्हाला तुम्ही बघा, लक्ष द्या. आणि इथं आहे ते आपण बारा इंच आहे ती आपला ब्लाऊजची उंची आहे. तर त्याच्यात एक इंच ॲड करायचा आहे, तर तेरा इंच आपल्याला उंची घ्यायची आहे. तर इथं आहे ती मी तेरा इंच उंची घेतलेली आहे. आणि हा आहे त्या अठ्ठावीस size चा ब्लाऊज आहे, अठ्ठावीस छातीचा. तर सगळ्यात लहान साईज आहे हा ब्लाऊजचा. तर इथं आहे त्यात आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर घ्यायचा आपल्याला पाच इंच, गळा घ्यायचा आहे दोन इंच, गळ्याची उंची घ्यायची आहे साडेपाच इंच, गळ्याला गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार द्यायचा एक इंचाचा गोलाकार द्यायचा आहे. इथं मुंडा उंची घेतलेली आहे साडेपाच इंच. छातीचा भाग घेतलेला आहे सात इंच, सात चौक अठ्ठावीस, चौथा भाग आहे ते छातीचा सात घेतलेला आहे आणि दोन इंच ॲड करायचा आहे. तर पूर्ण झाले आपले नऊ इंच. इथं आहे ते बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. इथं आहे ते मुंड्याला आपल्याला आतून आहे ते मुंड्याच्या हे बाहेरच्या बाजूने आहे ते आपल्याला एक इंचावर आहे ते मार्किंग करून घ्यायचे आहे. समोरच्या बाजूला एक इंचावर, पाठीमागच्या बाजूला आहे ते दीड इंचावर. आणि इथेही गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही पाय पॉईंटला आहे ते मी गोलाकार देऊन घेतलेला आहे. आपल्याला एक पट्टी काढायची आहे तीन इंचावर. इथं आहे ते अडीच इंचावर, इथून अडीच इंचावर. इथं आता आपल्याला लाईन जॉईन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पट्टी असते तर पट्टीच्या साहाय्याने जॉईन करून घ्या.
इथून आहे ते आपले पूर्ण नऊ इंच झालेला आहे. हा बॉक्स आहे आपण तयार करून घेतलेला आहे. तर नऊ इंचाचा झालेला आहे छातीपासून खाली कमरेपर्यंत. तर त्या नऊ इंचाचा आहे ते मधला सेंटर काढायचा आहे आपल्याला, ते साडेचार इंच येतो. इथून आहे ते अडीच इंचावर आपल्याला माप टाकायचं आहे. ह्या पॉईंटला ह्या पॉईंटला आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आहे ते आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. इथं आहे ते आपल्याला अर्धा इंचावर आहे ते वर घ्यायचं आहे आणि त्याला जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. हा झालेला आहे आपला कटोरीचा भाग. तर आता मी आहे ते कटिंग करून घेते. तर इथं आहे ते आपल्याला गळ्याचा आकार आहे ते कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही भाग पाठीमागचा आणि समोरचा आहे ते मी एका पेपरातच काढत आहे. तर हा पेपर जो आहे तो आपला डबल पेपर आहे. तर ह्याच्यामध्ये आपला पाठीमागचा पण भाग निघणार आहे आणि समोरचाही भाग निघणार आहे. आणि हे अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजचा आहे तो तीसपर्यंत चालू शकतो. तर तुम्हाला तीसचा काढायचा असेल तर त्याच्यात दोन इंच ॲड करायचा आहे आणि तीस तीस छातीचा आहे ते ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे जी जिथे जिथे मी मार्किंग करून घेतलेले आहे ते कटिंग करून घेते मी. हा झाला आहे ते पाठीमागचा भाग झालेला आहे आणि हा आहे ते आपल्याला समोरचा भाग आहे. तर हे आता मधला आहे ते आपल्या एक इंचावरची मार्जिन आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. योगपट्टीची कटिंग करून घ्यायची आहे. आणि आता इथं आहे ते आपल्याला कटोरीचा आकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे.
इथं आहे ते आपल्याला कटोरी आहे ते वाढवून घ्यायची आहे. हे बघा, असं आहे ते आपल्याला क्रॉस ठेवायचे आहे, कटोरी सरळ आहे त्या क्रॉस ठेवायची आहे. इथून आहे ते आपल्याला क्रॉस आलेली आहे कटोरी आणि इथं आहे ते असं पूर्ण हे जे टोक आहे ते पेपरला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथून आहे ते गोलाकार देऊन घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या टोकाला आहे ते आपल्याला एक इंच वर सोडायचं आहे, एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. हे बघा, एक इंच आहे ते एक्स्ट्राचं घेतलेलं आहे मी. पूर्ण आहे ते असं जॉईंट करून घ्यायचं आपल्याला आणि आपल्याला कटोरी आहे ते वाढवत वाढवत जायचे आहे एक एक इंचाने. तर तिथं एक इंच वाढवला, इथे मध्ये एक इंच वाढवला. आता इथं आहे ते आपल्याला दीड इंच वाढवून घ्यायचं आहे आणि इथं आहे ते आपल्याला ह्या कोपऱ्याला, हा जो कोपरा आहे ह्या कोपऱ्याला आहे ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर मधल्या पॉइंटला आहे आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचा आहे आणि इथं ह्या पॉइंटला पण जो पॉइंट इथला आहे खुल्ला, तर त्या पॉइंटला सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे खाली. तर आता हे जे पॉइंट वाढवून घेतलेले आहेत आपण त्याला गोलाकार देऊन घेऊ. आता ह्या पॉइंटला आपल्याला तो जॉईंट करायचा आहे. इथे सरळ रेष मारून घेऊ आणि हा आहे ते पॉइंट आपण जॉईंट करून घेऊ आणि इकडूनही जॉईंट करून घेऊ आपण. तर इथं आहे की आपली कटोरी वाढवून झालेली आहे आणि कटिंग करून घेते मी आता. इथं आहे ते आपल्याला सेंटर काढायचं आहे आतमधलं. इथं आहे ते हे बघा, असं आपण जॉईंट व्यवस्थित करून घ्यायचं आहे एकावर एक ठेवून भाग आणि व्यवस्थित जे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. जितकं एक्स्ट्राचं आहे तितकं कटिंग करून घेते मी. तर इथं आहे ते आपली कटोरी आहे ते वाढवून झालेली आहे आणि कटिंग करून झालेली आहे. तर आता इथे आहे ते आपण बाहेरची कटिंग करूया.
काय झालं? तर भाई आहे ते साडेतीन इंच आहे, तर एक इंच वाढवून घ्यायचा आहे आपल्याला. जर साधा ब्लाऊज असेल तर दोन इंच वाढवायचा आहे किंवा अस्तर ब्लाऊज असेल तर एक इंच वाढवायचा आहे. तर इथं आहे ते आता माझा आहे ते अस्तरचा मी शिवणार आहे म्हणून मी एक इंच वाढवून घेतलेला आहे. तर साडेतीन इंच आहे तर सा साडेचार इंच मी घेते आणि इथं आहे ते मी आठ इंचावर टिक करते. इथं आहे ते बॉक्स तयार करून घेते. आता इथून आहे ते आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे पूर्ण आणि इथं कळीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपले आहे ते कटिंग खूप सोप्या पद्धतीचे आहे, कुणालाही जमेल. खूप ताईंची मला कमेंट आली होती की ताई कटोरी ब्लाऊज आहे ते तुम्ही शिकवा. तर इथं आहे ते मी कटोरी ब्लाऊजची चा चालू केले आहेत व्हिडिओ. तर इथं आहे बघा, हा पाठीमागचा भाग आहे आणि हा समोरचा भाग आहे. तर ही कटोरी आहे आणि ही योगपट्टी आहे आणि ही बाही आहे. आजची कटिंग आहे, पेपर कटिंग आहे. तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.